आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला शेतकऱ्याचं काय त्यांनी बोलण्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये अजितदादाच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही म्हणून मला ही आज आत्महत्या करायची वेळ येत आहे जय लहूजी मी बाबासाहेब सुभाष सरो एक अल्पभूधारक शेतकरी आहे या सरकारच्या आणि अर्थव्यवस्थेच्या जीवन मी आजपर्यंत जिवंत होतो आज तरी कर्ज माफील होईल उद्या तरी होईल मी कर्जतून मुक्त होईल हे आशेने मी आजपर्यंत जगत होतो दोनदा भाजप सरकार आलं फडणवीस साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले शेतकऱ्याचं काही त्यांनी बोलण्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही आणि माझी आज आशा संपलेली आहे कर्जमाफी होईल अशी ज्या पद्धतीने लोकशाहीर अन्नभाऊसाठी सांगून गेले धर्मंदाने अधिक छळले धन्वंताने अधिक छळले धर्मंदाने अधिक पिळळे चोर झाले साव अशा अन्नभाऊच्या काव्याप्रमाणे आज सरकार झालेलं आहे या सरकारामध्ये अर्थव्यवस्था ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी नाही ही अर्थव्यवस्था आहे आमच्या शेतकऱ्यासाठी या बजेटमध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये अजितदादाच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही म्हणून मला ही आज आत्महत्या करायची वेळ येत आहे योग्य वेळी मला जर मदत झाली असते सरकारकडून तर मी नक्कीच माझं आयुष्य जगलो असतो पुढं परंतु आज माज माझी मी आत्मविश्वास संपलेला आहे आणि मी कर्जबाजारी शेतकरी म्हणून माझी पिरवणूक होत आहे म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असल्यावर हो जिवंत माणसामध्ये मारायला लागतं म्हणून मी हा निर्णय घेत आहे या जिवंत जगामध्ये जगायचं म्हणलं तर पैशाशिवाय काहीच होत नाही आणि हा निर्णय मी घेत आहे माझी एकच अपेक्षा आहे जिवंतपणे जरी नाही काही मदत झाली मला मेल्यावर तरी माझ्या कुटुंबियाला माझे कोणी कर्जबाज शेतकरी असतील त्यांना मदत व्हावी अशी मी कळकळीची कल विनंती करतो जय लहूजी जय अण्णाभाऊ जय भीम महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका